आयुष्यातील काही खास गोष्टी कधीच कोणासोबत शेअर करू नये. चला तर मग अशा ह्या कोणत्या दहा गोष्टी आहेत की ज्या कधीच कुणाला सांगू नये याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आयुष्यामध्ये पहिली गोष्ट ही आहे की तुमच्या पर्सनल किंवा तुमची खाजगी किती मालमत्ता आहे, तुमच्या घरी किती पैसा आहे, तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही, हे तुम्ही कधीही कोणाला सांगता कामा नये. त्याचं कारण हे असतं की काही लोकांना पैसा मिळायला लागला की त्याची हवा त्यांच्या डोक्यात जाते आणि मग आमच्याकडे इतके पैसे आहेत आणि आम्ही असं लक्झरियस लाईफ जगत आहोत. तर यामुळे काय होतं की जरा खोलात जाऊन आपण बघूया की तुम्ही जेव्हा तुम इतरांना हे शेअर करता तेव्हा बरेच लोक तुम्हाला उधार पैसे मागतात आणि काही लोक तुमच्यासोबत बाहेर जाण्याचा म्हणजेच कुठे टूर वगैरे बनवण्याचा प्लॅन करतात आणि तिथेही सर्व खर्च हा तुम्हालाच करावा लागतो आणि तुम्ही दिलेले उधार पैसे परत मिळतीलच याची सुद्धा गॅरंटी नसते, कारण आपण खूप सांगितलेलं असतं की माझ्याजवळ खूप पैसा आहे. तर म्हणून आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे हे कधीच कुणाला सांगू नका. दुसरं, तुमच्या घरातील भांडणं किंवा तक्रारी ह्या इतरांजवळ सांगू नका, कारण तुम्ही तुमच्या घरातील भांडणं जर लोकांना सांगितली तर लोक त्यामध्ये हस्तक्षेप करतात आणि तुम्हाला नको असलेले सल्ले देतात. त्यामुळे बरेच वेळा तुम्ही खजील होता आणि तुम्हाला अपमान सहन करावा लागतो. तिसरं, तुमच्या एखाद्या विश्वासू मित्राने किंवा तुमच्या ओळखीच्या कोणत्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यातील गुपित जर तुम्हाला सांगितलं असेल तर तुम्ही ते गुपित तिसऱ्या व्यक्तीला, मी तुला हे सांगणार आहे पण तू कुणाला सांगू नको, असं तिसऱ्या व्यक्तीला सांगू नका. कारण तुम्ही सांगितलं तर काय होतं की तिसरी व्यक्ती पण चौथ्या व्यक्तीला असंच सांगतं आणि असं करत करत त्याचं रोटेशन होऊन तुमच्या त्या मित्राला किंवा त्या व्यक्तीला हे माहिती होतं आणि त्यामुळे मग तुमच्यावर एक चुगलखोर किंवा विश्वासघातकी असा स्टॅम्पही बसू शकतो. तर म्हणून आपल्या जवळच्या व्यक्तीनं आपल्याला खूप शंभर टक्के विश्वास असल्यामुळे तुमच्याजवळ सांगितलं आहे तर त्याचं गुपित हे तुम्ही कुणालाही सांगू नका.
चौथं, तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल तर सहज कुणी असं विचारतं की कसा चालू आहे बिझनेस किंवा ऑफिसमध्ये काय चालू आहे, तर तुम्ही विचारल्याबरोबर माझ्या ऑफिसमध्ये हे नाही ते नाही अशी तक्रार त्याच्याकडे करू नका किंवा माझा बिझनेस असा कमी प्रमाणात चालत आहे असंही तुम्ही त्या व्यक्तीला सांगू नका. कारण काय होतं की त्यामुळे तुमची कमजोरी ही त्या व्यक्तीला माहिती होते आणि तुमचा बिझनेस चालायचा तर कमी होऊ शकतो. तुमच्या ऑफिसमधील कामांमध्ये जी अडचणी आहेत त्या तुमच्या वाढूही शकतात. म्हणून ही गोष्ट कोणालाही शेअर करायची नाही. पाचवं, की प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक माणसाचा कोणत्या तरी देवावर एक आपली श्रद्धा असते आणि समजा तुमचं भाग्य उदयास आलं, तुम्हाला असं वाटत आहे की माझं नशीब फळफळत आहे किंवा माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे आणि तुम्हाला पैसा मिळायला लागला, तुम्हाला सुख, संपत्ती, धन, ऐश्वर हे सर्व मिळायला लागलं, तर सहज तुम्हाला असं वाटतं की माझ्यावर कोणत्या तरी या देवतेची मी ज्याची पूजा करतो किंवा माझी ज्या देवतेवर श्रद्धा आहे त्याची माझ्यावर कृपा झालेली आहे, असं सहज नॅचरल गोष्ट आहे ही वाटू शकते. तर त्यामुळे काय होतं की तुम्ही जो कोणता काही मंत्र म्हणत असाल वगैरे त्या देवी देवीकडे किंवा देवाकडे जी मागणी तुम्ही करता, तर त्यामुळे तर तुमच्या जीवनात हा आमूलाग्र बदल झालेलाच आहे, पण तुम्ही ही गोष्ट कुणासोबत शेअर करू नका. कारण काय होतं की तुम्ही हे शेअर केलं तर तुमचं भाग्यसुद्धा शेअर होतं आणि ज्या देवाची तुमच्यावर कृपादृष्टी होत आहे ती पण तिथेच थांबते. म्हणून ही गोष्ट कोणालाही शेअर करू नये. नंतर सहावं, की तुमचे जे फ्युचर प्लॅन्स असतात, तुमचे भविष्यातील ज्या तुम्ही योजना बनवलेल्या आहे की तुम्हाला काय करायचं आहे, तर भविष्यातील योजना ही कोणालाही सांगू नये. कारण काय असतं की बरेच वेळा आपल्या आजूबाजूला अपयशी लोकच खूप असतात आणि ह्या अपयशी लोकां लोकांना तुमचं जे अपयश असतं तेच आवडत असतं. म्हणून त्यांना तुमचे फ्युचर प्लॅन्स हे सांगू नका, कारण ते तुम्हाला असा सल्ला देऊ शकतात की तू कशाला हे काम करतोस, तुला हे जमणार नाही, हे तुझ्या लायकीचं काम नाही. मग त्यामुळे काय होते की तुम्ही मनातून नाराज होता आणि जो तुमचा काम करण्याचा उत्साह असतो किंवा तुमचे जे प्लॅनिंग्स, योजना असतात त्या उत्साहामध्ये तुमचे तुम्ही कमी पडता, म्हणजे तिथे तुमचा निरुत्साह तयार होतो.
नंतर नंतरचा पॉईंट आहे की भूतकाळामध्ये ज्या तुमच्या चुका झाल्या असेल, ज्यामुळे तुम्हाला असं अपराध्यासारखं वाटत आहे, तर भूतकाळातील चुका ह्या कोणालाही सांगू नका. कारण काय होते की लोक त्यामुळे तुमच्यावर शंका घेतात किंवा तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करून तो गैरसमज समाजामध्ये पसरवतात. म्हणून भूतकाळातील आपल्या झालेल्या चुका आपण सुधारायच्या, पण त्या कुणाजवळ सांगायच्या नाही. नंतर तुमचा जो कोणता एखादा लकी नंबर असेल, तुम्हाला असं वाटतं की हा माझा लकी नंबर आहे, हा नम या नंबरचं मी काही घेतलं तर माझं चांगलं होतं, माझं भाग्य उदयास येतं, हा नंबर माझ्यासाठी भाग्यशाली आहे, तर तो तुमचा लकी नंबर कुणासोबतही शेअर करायचा नाही. नंतरचं आहे नवव्या नंबरचं की तुमचा जो कोणी स्पर्धक किंवा एखादा शत्रू असेल, असतोच प्रत्येक व्यक्तीला स्पर्धक तरी असतोच, तर त्या स्पर्धकाबद्दल किंवा शत्रूबद्दल नकारात्मक दुसऱ्या व्यक्तीजवळ कधीच बोलू नका. कारण काय होतं की तुम्ही त्या व्यक्तीबद्दल नकारात्मक बोललात की तुमच्या त्या स्पर्धकाचं मनोबल वाढतं आणि तुमचं मनोबल कमी होतं, आणि मनोबल कमी झालं की मग तुम्ही त्या स्पर्धेमध्ये जिंकू शकत नाही. म्हणून आपला जो शत्रू किंवा स्पर्धक असेल त्याच्याबद्दल नकारात्मक बोलायचं नाही. आणि दहावा पॉईंट आहे की आपण जे दान करतो, कोणतंही दान, तर तुम्ही जे करता तर बरेच लोकांना काय असतं की सांगण्याची सवय असते की मी इतकी देणगी दिली आहे, मी हे दान केलेलं आहे. ॲक्च्युअली अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, पण जे जे काही तुम्ही देणगी देत आहात तर ते दान तुम्ही कोणासोबत शेअर करू नका. त्याचं कारण हे आहे की आपण जे दान करतो ते हजारो पटींनी आपल्याचकडे परत येत असतं, आपल्यालाच त्याचा लाभ होत असतो. आणि तुम्ही जर हे शेअर केलं तर मग त्याचा जो लाभ असतो तो लाभसुद्धा शेअर केला जातो. म्हणून ही गोष्ट कोणालाही शेअर करायची नाही. तर आयुष्यातील ह्या अशा गोष्टी आहेत की ज्या व्यक्तींवर तुमचा अगदी शंभर टक्के पूर्ण विश्वास आहे अशा व्यक्तीजवळ जर तुम्ही काही गोष्टी शेअर केल्या तर चालेल, पण तुमचा अगदी ninety nine point ninety nine percent विश्वास त्या व्यक्तीवर, म्हणजे एक झिरो पॉईंट वन पर्सेंट जरी कमी असेल तरीही तुम्ही त्या व्यक्तीसोबत या गोष्टी शेअर करू नका. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.